मित्रांनो नमस्कार. परिस्थितीनुसार, स्थितीनुसार अवजारे घ्यावी लागतात. मुंबईला वकिली करत असताना लॅपटॉप असतो हातात, गावी आल्यावर शेतात लॅपटॉपच्या जागी खोरं आहे हातात. विहिरीचं पाणी सुरू आहे. भुईमुग टोकत टोकत पाठीमागे पाणी सोडले. पावसाने दडी मारल्यामुळे थोडं पाणी सोडले जरा. इथे दारं केलं आहे, भरत भरत जाते दुसरं दारं परत. एवढं सगळं मेहनतीनं काम केल्यावर दुपारी भाकरी जास्त जात्या आणि हजम पण होत्या. शहरातल्यासारखं सकाळी उठून पळायला जायची गरज नसते हजम करायला, व्यायाम करायला. शेतकऱ्याचा व्यायाम असाच होतो. आहे नाही मजा शहरामध्ये. धन्यवाद.